शरद पवारांच्या भेटीनंतर कोल्हे यांचा हुंकार, आक्रोश मोर्चा काढण्यावर ठाम. आज अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. पुण्यातील मोदीबाग येथे अमोल कोल्हे यांनी भेट घेतली. काल अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याचे म्हटले जात आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांची भेट झाल्यानंतर अमोल कोल्हे यांनी माध्यमांशी संवाद साधला. अमोल कोल्हे म्हणाले, उद्यापासून शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू होतोय. किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून मोर्चा सुरू होतोय. कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यावर शेतकरी मोर्चा आहे. शेतकरी आक्रोश मोर्चावर पवारांशी चर्चा केली. उद्याच्या मोर्चासाठी शरद पवारांचे मार्गदर्शन घेतलं. मोर्चाची सांगता शरद पवार यांच्या सभेने होणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही असं अमोल कोल्हे म्हणाले. यासोबतच ते पुढे म्हणाले की ajitpawar मोठे नेते. अजित पवारांनी तेव्हाच माझा कान का धरला नाही? ajitpawar मोठे नेते, त्यांना कान धरण्याचा अधिकार. इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं मी माझा गौरव समजतो. अजित पवारांविषयी आदर कायम राहील. प्रतिक्रिया देणं मला शोभणार नाही. अजितदादांनी तेव्हाच कानउघडणी करायला हवी होती. राजकीय भूमिका बदलल्यानं अजित पवारांनी माझ्यावर टीका केलेली आहे. अजित पवारांना स्वतः भेटून त्यांचं मत समजून घेईल. 30 तारीखला शरद पवारांची विराट सभा होणार आहे. शिरूरमधील जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. अजित पवारांनी केंद्राला दरारा दाखवावा. अजित पवारांनी तात्काळ निर्यातबंदी उठवायला लावावी असं अमोल कोल्हे म्हणाले.
कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका असं आज्ञापत्रात सक्त ताकीद दिली होती, त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची जी बिकट अवस्था झालेली आहे, यातले 6 प्रमुख मुद्दे घेऊन आपण हा शेतकरी मोर्चा करतो. यामधला सगळ्यात प्राधान्याचा मुद्दा आहे तो म्हणजे कांद्यावरची निर्यात बंदी ही तातडीनं उठवावी आणि कांद्याचं एक निर्यात धोरण हे ठोस निर्यात धोरण निश्चित करावं. त्याबरोबरीनं बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईटचा अखंडित पुरवठा करण्यात यावा. पीक विमा कंपन्या ज्या आहेत यामध्ये कंपन्यांचंच उखळ पांढरं होतं, परंतु शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई योग्य पद्धतीने मिळत नाही, या संदर्भातही धोरण निश्चिती व्हावी. दुधाच्या दरांचा जो फार मोठा प्रश्न आहे, दुधाचे दर गेल्या 6-8 महिन्यात आपण बघितलं तर 10 ते 12 रुपये पर लिटरने पडलेले आहेत आणि आता महाराष्ट्र सरकारनं जी एक तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे की शासकीय दूध संस्थांना 5 रुपयाचं जे अनुदान आहे, फक्त पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 26 लाख लिटरचं कलेक्शन आहे आणि यामध्ये शासकीय दूध संस्थांकडे जेमतेम 5 लाख लिटर दूध जातं, उरलेलं जवळपास 21 लाख लिटर दूध आहे. या संदर्भामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा, सरसकट जे 5 रुपये अनुदान आहे हे देण्यात यावं, ही एक मागणी आहे. आणि शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी तर द्यावीच, त्याचबरोबरीनं जी शेतकऱ्यांची मुलं आहेत यांना शैक्षणिक कर्ज जेव्हा घ्यावं लागतं तेव्हा या शैक्षणिक कर्जाच्या वेळी अनेक जाचक अटी आहेत. नॅशनलाइज बँका शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज देत नाहीत, तर या संदर्भातलं धोरणात यावं. या मुळे या सगळ्या मागण्या घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा जुन्नरपासून सुरू करतो.
जुन्नर, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, त्यानंतर पुढे केंदूर, पाबळ असा हा बारामती लोकसभा मतदारसंघात जाईल. आणि या संदर्भात आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन घेतलं, कारण पवार साहेबांनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूची ही भूमिका घेतली. म्हणजे आत्ता ज्या कांद्याच्या निर्यात बंदीविषयी जी इतका आक्रोश होतोय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणावी ही भारतीय जनता पक्षाची त्यावेळीच्या मागणी होती, अत्यंत आग्रही. आणि पवार साहेबांनी अगदी ठामपणे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनं भूमिका घेतली होती. त्यामुळे याच प्रश्नांविषयी साहेबांचं मार्गदर्शन घेतलं आणि साहेबांनी याबद्दल संतोष व्यक्त केला. आणि 30 तारखेला ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सेंट्रल बिल्डिंगच्या इथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा होणार आहे.
आज
सभेसाठी कोण फायनल झालेले आहे महाविकास आघाडीतले? अजून काही नेते मंडळी येणार आहेत?
या पुढच्या 1-2 दिवसामध्ये या सगळ्या नेते मंडळांची नावं आपल्या समोर येतीलच, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा संपूर्ण जो शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढला जातोय.
अजित पवारांकडून जी काही सातत्याने टीका तुमच्यावरती केली जाते, त्या संदर्भात तुम्ही काही पवार साहेबांसोबत चर्चा केलेली आहे?
आज ज्या पद्धतीने काल आज त्यांनी सकाळी
नाही, या संदर्भामध्ये मला असं वाटतं की मी कालही या संदर्भात विधान केलेलं आहे. आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत आणि आता ते जी काही टीका करतायत मी आहे तिथेच आहे, त्यामुळे जी काही टीका होते या संदर्भामध्ये जर त्यांना कान धरण्याचा अधिकार होता तेव्हाच त्यांनी धरला असता तर सोपं झालं असतं.
तुम्ही
नाही, पण
नाही, पण एका प्रकारे तो चॅलेंजच होता तुमच्यासाठी, चॅलेंज दिलाय त्यांनी तुम्हाला थेट.
दुपारी बोलले, संध्याकाळी पुन्हा तुम्हाला पाठवून दाखवणारच
आणि आज सकाळी सकाळीच ते मांजरीमध्ये जाऊन पाहणी केली आहे उड्डाणपुलाच्या, हा तुमच्या मतदारसंघातील अनेक रखडलेल्या
तुमच्या मतदारसंघात.
हे नक्कीच मी आभारी आहे त्यांचा पालकमंत्री म्हणून.
प्रश्नांसंदर्भात.
आणि या संदर्भातली पाहणी जर आपण सगळे रेकॉर्ड्स बघितले तर या संदर्भातली पाहणी ही 6 महिन्यांपूर्वीच मांजरीच्या उड्डाणपुलाची आम्ही पाहणी करून झालेली आहे. आणि ही पाहणी केल्यानंतरही विनंती करण्यात आलेली होती दादांना की लवकरात लवकर हा उड्डाणपूल नागरिकांसाठी खुला करावा. आज त्यांनी पाहणी केली, त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या दृष्टीनं नक्कीच सोयीचा निर्णय हा घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.
पण त्याचा आढळराव.
दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलंय, दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्ही स्वीकारताय का?
अहो, मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेल ना. आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी कायमच एक आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील. राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईल त्यांच्या काय.
Bureau report, SBN Marathi, Pune.